मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. बघा, काही महाराष्ट्रामध्ये खाजगी शैक्षणिक संस्था आहेत आणि या शैक्षणिक संस्थांमध्ये सध्या शिक्षकांची फार कमतरता आहे. तर त्या दृष्टिकोनातून त्यांनी काही आपल्या महाराष्ट्रामध्ये न्यूजपेपरमध्ये शिक्षण संस्थांच्या जाहिराती आता यायला लागल्या आहेत आणि या जाहिरातीनुसार आपण जर पात्र असाल तर आणि ह्या संस्था जर समजा चांगल्या असतील तर याच्यामध्ये आपल्याला अप्लाय करायला काहीच हरकत नाही. कारण जोपर्यंत आता पवित्र पोर्टलची भरती सुरू होत नाही तोपर्यंत आपण अशा प्रकारच्या काही जर शैक्षणिक संस्था असतील तर त्यांना आपण जॉईन करण्यास काहीच हरकत नाही. कारण आपण निवड जर असे वाट बघत बसलो की गव्हर्नमेंटचीच आपल्याला सर्व्हिस पाहिजे, अनुदान प्राप्त संस्थेमध्येच आपल्याला नोकरी मिळाली पाहिजे, तर केव्हा केव्हा थोडंसं काय होतं माहित आहे का की एज बार होण्याची एक संभावना निर्माण होते. मग अशा वेळेस आपण काय करायचंय, फुल नाही फुलाची पाकळी म्हणून जर आपल्याला काहीतरी एका विशिष्ट मानधनावर जर कुठं आपल्याला जर जॉब मिळत असेल, कुठं जर आपल्याला शिक्षक पदाची नोकरी मिळत असेल तर ते आपण जरूर स्वीकारली पाहिजे. त्याचं कारण एक आहे की नुसतं आपण समजा घरी बसल्यापेक्षा जर आपल्याला काही प्रमाणात जर आर्थिक लाभ होत असेल आणि एक्सपिरियन्स मिळत असेल, अनुभव हा फार महत्वाचा आहे मित्र. बऱ्याचशा ठिकाणी अनुभव मागितला जातो आणि असा जर आपल्याला काही अनुभव मिळाला तर अशा प्रकारच्या शैक्षणिक संस्थांमध्ये जर आपल्याला संधी मिळाली तर आपण ती जरूर स्वीकारली पाहिजे असं माझं मत आहे. आणि काय करायला पाहिजे माहित आहे का, की जोपर्यंत आपल्याला कुठंतरी परमनंट जॉब मिळत नाही तोपर्यंत घरी खाली राहिल्यापेक्षा आपण कुठल्या तरी कामामध्ये जर व्यस्त राहिलो तर आपलं जी काही म्हणजे विचारसरणी सुद्धा चांगली राहते, आपली प्रवृत्ती सुद्धा चांगली राहते आणि आपण काहीतरी करतो याचं आपल्याला मित्र समाधान सुद्धा मिळते. मग अशाच प्रकारची एक शिक्षक भरतीची जाहिरात आलेली आहे, ती जाहिरात मी तुमच्यापर्यंत आता शेअर करतो. या जाहिरातीमध्ये काही प्राध्यापकांच्या जागा आहेत, काही नॉन टीचिंगच्या त्यांना म्हणजे मनुष्यबळ पाहिजे आहे, त्याच्या सुद्धा रिक्त जागा आहेत. आणि याला काही कुठल्या प्रकारची परीक्षा वगैरे काहीच नाही. तुम्हाला डायरेक्ट त्यांनी मुलाखतीची तारीख दिलेली आहे, त्या तारखेवर तुम्ही तिथं हजर राहून तुम्ही मुलाखत देऊ शकता आणि मुलाखत दिल्यानंतर तुमचं तिथं सिलेक्शन झालं तर तुम्हाला आर्थिक लाभ सुद्धा होऊ शकतो. तर ही कुठल्या प्रकारची संस्था आहे आपल्या महाराष्ट्रामधली आणि याच्यामध्ये एकूण रिक्त पदांची संख्या किती आहे, एकूण रिक्त पदांची संख्या किती आहे ते सुद्धा आपल्याला आजच्या या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागणार आहे आणि या पदभरतीविषयीची आपल्याला माहिती जाणून घ्यावी लागणार आहे, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यासाठी काय शैक्षणिक क्वालिफिकेशन्स पाहिजे ते सुद्धा तिथं त्यांनी नमूद केलेलं आहे. काही अनुभव पाहिजे का तो सुद्धा तिथं नमूद केलेला असतो. इन केस जर एखादा व्यक्ती म्हणजे तिथं जर समजा एकही व्यक्ती अनुभव संपन्न आला नाही तर ज्यांना अनुभव नाही अशा व्यक्तीची सुद्धा ती निवड करतात. त्यामुळे अशा प्रकारच्या जर आपण इंटरव्ह्यू अटेंड केल्या तर एक मुलाखतीची आपल्याला एक सवय होऊन जाते, त्यामुळे आपला आत्मविश्वास वाढतो, त्याला आपण कॉन्फिडंट म्हणतो. आणि हा कॉन्फिडंट जेव्हा पवित्र पोर्टलच्या आपल्या मुलाखती सुरू होतील त्यावेळेस तुमच्या कामात पडणार आहे असं मला वाटते मित्र. म्हणून आपण अशा प्रकारच्या ज्या काही इंटरव्ह्यू असतील खाजगी शैक्षणिक संस्थेमध्ये त्या जरूर अटेंड कराव्या असं माझं वैयक्तिक मत आहे किंवा असं माझं वैयक्तिक तुम्हाला सांगणं राहणार आहे. चला तर मग ह्या कुठल्या प्रकारच्या जाहिराती आहे आणि याच्यामध्ये किती पद रिक्त आहेत ते आपल्याला बघायचं आहे. त्याच्यानंतर याच्यासाठी शैक्षणिक व्यावसायिक जे काही पात्रता लागते ती पात्रता काय लागते हे सुद्धा आपल्याला आजच्या या व्हिडिओमधून जाणून घ्यायचं आहे. मला अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर याला लाईक करा आणि तुम्हाला जर असं वाटत असेल की अशा प्रकारचे व्हिडिओ आपल्याला नेहमी पाहण्यासाठी उपलब्ध झाले पाहिजेत तर तुम्ही माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. म्हणजे अशा प्रकारच्या महाराष्ट्रात ज्या जाहिराती निघतात त्या जाहिराती आपण व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत शेअर करतोय आणि त्या आपण बघितल्यानंतर, हा व्हिडिओ बघितल्यानंतर तिथं अप्लाय करायचं की नाही करायचं हा सर्वस्वी तुम्ही त्याचा विचार करायला पाहिजे मित्रांनो. तर अशाच प्रकारची एक जाहिरात आलेली आहे पेपरमध्ये, ती जाहिरात मी आता शिक्षक भरतीबाबत आहे, ती जाहिरात इथं शेअर करतो. आपली शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता असतील तर आपण तिथं जरूर अप्लाय करायला पाहिजे असं माझं वैयक्तिक मत. बघा, ही ती जाहिरात आहे.
सुरुवातीला आपण याच्यामधल्या पदांची संख्या बघणार आहे आणि पदांची संख्या बघितल्यानंतर मग आपण त्या जाहिरातीकडे वळणार आहे. न्यूजपेपरमध्ये जी जाहिराती आलेली आहे त्या जाहिरातीकडे वळून त्या जाहिरातीचं आपण डिटेल्स वाचन करणार आहे. बघा, पहिल्या याच्यामध्ये अनुक्रमांक आहे, त्यानंतर पदनाम आहे, त्यानंतर पदांची संख्या आहे. मित्र, नंबर 1 इथं प्राध्यापक यांना 27 पाहिजे, 27 प्राध्यापकांची ही भरती आहे. त्यासाठी काय शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता लागते ते आपण जाहिरातीमध्ये आपण डिटेल्स जी जाहिरातीचं नोटिफिकेशन आपल्यापर्यंत प्राप्त झालेलं आहे त्याच्यामध्ये आपण पुढे ती बघूया की कुठल्या कुठल्या प्रकारचे या प्राध्यापकांच्या 27 पदांची रिक्वायरमेंट्स आलेली आहे. त्या बाबतीत आपल्याला या नंतर म्हणजे पुढच्या याच्यामध्ये आपल्याला त्याच्यावर चर्चा करायची आहे. म्हणजे लगेच हे एकूण पदांची संख्या बघितल्यानंतर आपण लगेच त्याच्याविषयीची चर्चा करणार आहोत. त्यानंतर याच्यामध्ये तांत्रिक सहाय्यकांचे 7 पद आहेत. आता या तांत्रिक सहाय्यकासाठी सुद्धा काय शैक्षणिक आणि व्यावसायिक पात्रता पाहिजे ती त्या जाहिरातीच्या नोटिफिकेशन्स मध्ये डिटेल्स त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर इथं आपल्याला अर्ज करायचा आहे. अर्ज ऑफलाईन पद्धत नाही की ऑनलाईन पद्धत नाही ते सुद्धा आपल्याला बघायचं आहे. त्यानंतर अर्ज करण्याची अंतिम तिथी कोणती आहे हे सुद्धा आपल्याला इथं बघायचं आहे. अर्ज कोणाच्या नावावर पाठवायचा आहे तेही सुद्धा आपल्याला याच्यामध्ये सविस्तर बघायचं आहे. या सर्व गोष्टीचा आपल्याला आज इथं म्हणजे बघायचे आहेत आणि त्यासाठी पुनश्च हा व्हिडिओ तुम्हाला सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघावा लागेल. बघा, प्रयोगशाळा सहाय्यक याचं सुद्धा एक पद आहे इथं. त्यानंतर 4 नंबरवर भांडारपाल पाहिजे यांना, याचं सुद्धा एक पद आहे. त्यानंतर कनिष्ठ लिपिकाचं एक पद आहे. नंतर शिपाईचे 2 पद आहेत आणि एकूण पदांची संख्या 40 आहे. तर ही जी आलेली भरती आहे ही कुठल्या संस्थेची आहे, कुठल्या शैक्षणिक संस्थेची आहे आणि तुम्हाला जर समजा तिथं इंटरव्ह्यूला जायचं असेल तर कुठल्या स्थळी जावं लागणार आहे, म्हणजे कुठं जावं लागणार आहे, कुठल्या गावाला तुम्हाला जावं लागणार आहे ते सुद्धा पुढे आपल्याला जाहिरातीमध्ये आपण डिटेल्स बघणार आहे. पण सध्या आपण एवढं बघितलं की प्राध्यापकाच्या 27 पद आहेत, तांत्रिक सहाय्यकाचे 7 पद आहेत, प्रयोगशाळा सहाय्यकाचं एक पद आहे, भांडारपाल 1 आहे, कनिष्ठ लिपिक 1 आहे, शिपाई 2 आहे आणि एकूण पदांची संख्या 40 आहे. तर आता आपण याची जाहिरात मी पुढच्या पेजवर शेअर करतोय. बघा, जाहिरात आलेली आहे, लोकमतला आलेली आहे. लोकमत जे न्यूज पेपर आहे त्याच्यामध्ये आलेली जाहिरात आहे. आणि श्री हिरालाल हस्तिमल जैन ब्रदर्स जळगाव पॉलिटेक्निकची जाहिरात आहे आणि all AICTE approved programme NBA accredited आहे.
तर बघा, यांना कुठले कुठले पद आहेत यांच्याकडे ते आपण अगोदर बघितलंच आहे. आता त्याचं आपल्याला हे बघायचं आहे, कारण यांनी इंटरव्ह्यूला जायला सरळ बोलावलेलं आहे. तर for the following post is to be conduct at Shri HHJB Polytechnic, Nimninagar, चांदवडची जाहिरात आहे आणि याच्यामध्ये यांनी दिलेलं आहे बघा, serial number 1, name of the post इथं लेक्चरर इन सिव्हिल इंजिनिअरिंग पाहिजे. नंबर ऑफ व्हॅकन्सी तीन आहेत. त्यानंतर qualification BE civil engineer with class ME असेल तर त्याला प्रिफरन्स राहणार आहे. त्याच्यानंतर याची जी इलिजिबिलिटी दिलेली आहे त्यांनी as per AICTE norms नुसार राहणार आहे. त्यानंतर सेकंड नंबरची पोस्ट जी आहे ती लेक्चरर इन कॉम्प्युटर टेक्नॉलॉजी. याच्यासाठी सुद्धा याच्या पाच पोस्ट आहेत. BE computer engineering with first class पाहिजे यांना आणि ME असेल तर त्यांना प्रिफरन्स दिला जाणार आहे. Lecturer in electronics and telecommunication engineering पाहिजे, याचे तीन पदं आहेत. त्यानंतर BE electronics and telecommunication engineering with first class आणि ME जर असेल तर त्यांना हे प्रिफरन्स देतात. लेक्चरर इन इलेक्ट्रिकल इंजिनिअरिंगच्या याच्यात तीन पोस्ट आहेत, BE electrical engineering with first class. त्याच्यानंतर आहे लेक्चरर इन मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या तीन पोस्ट आहेत, BE mechanical engineering with first class आणि ME असेल तर त्याला प्रिफरन्स राहणार आहे. लेक्चरर इन फिजिक्स आहे बघा, फिजिक्सच्या सुद्धा इथं तुम्ही जर बघितलं तर दोन पोस्ट आहे आणि MSc physics with first class पाहिजे त्यांना. त्यानंतर लेक्चरर इन इंग्लिश पाहिजे, इंग्लिशच्या दोन पोस्ट आहेत, MA English with first class पाहिजे त्यांना. Lecturer in interior design and डेकोरेशनच्या तीन पोस्ट आहेत, degree in architect or degree in civil engineer, construction engineering with a diploma in interior design and decoration with first class हे त्याचं मिनिमम त्यांनी तिथं क्वालिफिकेशन दिलेलं आहे. पुढं त्यांनी दिलेलं आहे बघा, lecturer in dress design and manufacture याच्या सुद्धा तीन पोस्ट आहेत, degree in architect or degree in fashion technology, sorry, degree in fashion technology or any graduate with diploma in dress designing हे याचं मिनिमम त्यांनी क्वालिफिकेशन दिलेलं आहे. त्यानंतर यांना पाहिजे technical assistant in computer technology, याच्यात तीन पद आहेत, diploma in computer engineering with first class हे याचं मिनिमम क्वालिफिकेशन त्यांनी दिलेलं आहे. Technical assistant in electronics and telecommunication engineering याच्या सुद्धा तीन पद आहेत, इथं तीन पोस्ट वॅकंट आहेत, diploma in electronics and telecommunication engineering with first class.
त्याच्यानंतर Technical Assistant in Mechanical Engineering एक पोस्ट आहे. Diploma Mechanical Engineering with first class पाहिजे त्यांना. Laboratory Assistant in Interior Design and Decoration, Diploma in Interior Design and Decoration with first class पाहिजे त्यांना. त्यानंतर स्टोअर किपरची एक पोस्ट आहे. त्या स्टोअर किपरसाठी त्यांनी मिनिमम जे काही क्वालिफिकेशन आहे ते मागितलेले आहे, BSc/BCom with English Marathi typing, drafting and computer literate. त्यानंतर ज्युनियर क्लार्कची एक पोस्ट आहे. याला सुद्धा BSc BCom with English Marathi typing म्हटलेलं आहे त्यांनी. त्यानंतर कम्प्युटरचं नॉलेज असायला पाहिजे. आणि पिऊनचे दोन पोस्ट आहेत, याच्यासाठी SSC pass त्यांना पाहिजे. तर जे काही eligible candidate should attend interview at their own expense along with relevant original and xerox document on 11 May 2024. तर या क्वालिफिकेशनचे जे काही आपले बंधू, शिक्षक बंधू आणि भगिनी असतील, त्यांनी 11/5/2024 ला 10 वाजता त्यांच्या ऑफिसमध्ये हजर राहायचं आहे. आणि त्यासाठी त्यांनी सांगितलं आहे की तुम्ही अप्लिकेशन्स तुम्हाला किंवा तुमचा जो रिझ्यूम असतो तुम्ही या मेलवर पाठवू शकता, principalpoly@snjb.org. याच्यावर तुम्ही अगोदरच तुमचा रिझ्यूम त्यांना पाठवून द्या. आणि त्यांचा जो प्लेस आहे इंटरव्ह्यूचा तो चांदवड आहे आणि ही जाहिरात आलेली आहे 27/4/2024ला. आणि इथं प्रिन्सिपल आणि त्यांचे चेअरमन, त्यांचे जे ट्रस्टी आहेत ते त्यांचं इथं हे दिलेलं आहे त्यांनी, म्हणजे कोणी ही जाहिरात दिलेली आहे. तर अशा प्रकारे जवळपास एकूण 27 पोस्ट या पॉलिटेक्निकमध्ये वॅकंट आहेत. जर तुमचं शैक्षणिक आणि व्यावसायिक जे काही क्वालिफिकेशन्स आहे ते जर याच्यामध्ये बसत असेल तर आपण जरूर या इंटरव्ह्यूला जावं, म्हणजे आपल्याला एक्सपिरियन्स सुद्धा येईल. इन केस आपलं सिलेक्शन झालं तर आपण काही कालावधीसाठी बिझी राहून आपलं चांगलं अध्यापन केलं जाईल आणि काही प्रमाणात आपल्याला आर्थिक लाभ सुद्धा मिळणार आहे. तर अशा प्रकारे ह्या 27 पोस्टची जाहिरात आज आपण मित्रांनो बघितलेली आहे. त्यानंतर आपल्याला काही आणखी जरी या शिक्षक भरतीविषयी काही जरी इन्फॉर्मेशन आपल्याकडे आलं तर अशाच प्रकारच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण आपल्यापर्यंत शेअर करतोय. मला अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला आपण सबस्क्राईब करा, म्हणजेच आपल्याला अशा प्रकारचे जे काही व्हिडिओ आपण बनवतोय तुमच्यासाठी ते नोटिफिकेशनच्या द्वारे तुम्हाला प्राप्त होतील. तर आजच्या या जाहिरातीवरती आपण चर्चा केलेली आहे, त्याला मी आता पूर्णविराम देतो. मी आता थांबतोय. धन्यवाद.